नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
मंत्री नितेश राणेंच्या दौऱ्याचा तात्काळ इफेक्ट, मत्स्य व्यवसाय विभाग अलर्ट मोडवर. खानापूरच्या धर्तीवर हत्ती पकड मोहीम राबवा, दोडामार्गमधील सरपंच एकवटले. आणि अतायू हॉस्पिटलच्या आरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद.
आता पाहूया सविस्तर बातम्या. आचरणे गावच्या श्री रासाई देवीचा जत्रोत्सव सोमवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या जत्रोत्सवानिमित्त देवीची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. तसंच मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या सर्वांचा नजराणा विराज ढवण यांनी ड्रोन कॅमेऱ्यातून कैद केला आहे. हे खास दृश्य तुमच्यासाठी, पाहूयात. मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी सोमवारी रात्री आचरणे येथे श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवात येऊन देवीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यानंतर उपस्थितांशी संवाद साधला. काय म्हणाले नितेश राणे, पाहूयात.
सालाबादप्रमाणे न विसरता आज आईचं दर्शन घेण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आमच्या सूत्रसंचालन करणाऱ्या मित्रांनी अतिशय योग्य सांगितलं की दरवर्षी न चुकता मी इथे दर्शन घेण्यासाठी येतो आणि आज दर्शन घेण्याच्या जो काय मला दर्शन घेण्याची जी काही संधी मिळाली ते आईच्याच आशीर्वादामुळे आज मंत्री म्हणून मी आज इथे आलेलो आहे. ही माझीही तीच भावना आहे. माझी जशी तिथे गाडी थांबली, आमच्या बंटीने सांगितलं की साहेब गाडी आतमध्ये घेऊ, मी त्याला बोललो नाही, दरवर्षी जसा आमदार म्हणून आईचं दर्शन घेण्यासाठी यायचो तसंच याही वर्षी त्याच भावनेने तिचं दर्शन घेण्यासाठी येणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही बदल नाही. आज मंत्री असलो काय आमदार असलो, या परिसरामध्ये सगळेचे सगळे तिचे भक्त म्हणून आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी इथे आवर्जून येतो. आज या पूर्ण एकंदरीत आचरणे गावाची ही जी काही जत्रा भरते तिचा एक वेगळा स्वरूप असतो, एक भव्यता असते. म्हणजे मुंबईपासून ते आपल्या सिंधुदुर्गापर्यंत, वैभववाडीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भाविक इथे येतात, आशीर्वाद घेतात. मी आणि दिलीपजी आणि सगळे अन्य लोक आम्ही चर्चा करत होतो की आपल्या ह्या भागात वैभववाडी असो, कणकवली असो, या पूर्ण भागामध्ये एवढी मोठी जत्रा कोणाला अनुभवायला भेटत नाही. म्हणून मी दिलीपजींना आणि सांगितलं, चला आपण आपलं सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्येही आहे, आपण अंगणेवाडी कुणकेश्वरच्या धर्तीवर आपल्या ह्या रसाई देवीच्या जत्रेला कसा दर्जा मिळवून देऊ शकतो यासाठी आपण सगळेजण त्याच पद्धतीचा प्रयत्न करू. सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या गोष्टी मागे उभं करण्यासाठी मी स्वतः तयार आहे, एवढा शब्द त्यांनाही मी या निमित्ताने तेव्हा दिलेला होता. म्हणून यापुढे मी दिलीपजी तर आहेतच, अन्य आमचे गिरधरराव राणेजी आहेत, विजयराव राणे आहेत, सगळे जे काही आपलं आयोजक मंडळ आहे, आपण ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये सगळेजण एकत्र बसू आणि आपल्या ह्या पुढच्या वर्षी जेव्हा आपण या जत्रेच्या निमित्ताने बसू येऊ, एकत्र येऊ, तेव्हा ह्या जत्रेला अजून भव्यता मिळवण्यासाठी, लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी ज्या ज्या उपयोजना लागतील त्या आपल्या सगळ्यांना देतो. म्हणून चांगलं नियोजन करू, सुशोभीकरण असेल किंवा अन्य सोयी सुविधा असतील या आजूबाजूच्या परिसरामध्ये कसे वाढवता येतील त्या दृष्टिकोनातून आपण विचार करू. परत एकदा आपण सगळेजणांनी माझं, आमच्या तालुका अध्यक्ष, आमच्या नासिरभाई आणि माझ्या अन्य सहकाऱ्यांचा जो मान सन्मान केला यासाठी मी आपल्या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो.
राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या दौऱ्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग अलर्ट मोडवरती आला असून गस्ती दरम्यान 2 LED light मासेमारी करणाऱ्या नौका आढळून आल्या असून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे.
देशाला मत्स्य उत्पादनात अग्रणी नेताना त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असावा यासाठी बेकायदेशीर मासेमारी बंद करून मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सोमवारच्या त्यांच्या पहिल्या रत्नागिरी दौऱ्यात त्यांच्या स्टाईलनं संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित केले होते. LED मासेमारीवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. राणे यांच्या दौऱ्याचा इफेक्ट रत्नागिरीच्या मासेमारीवर तात्काळ दिसून आला. मंत्र्यांचा दौरा संपतो न संपतोच तोच मत्स्य व्यवसाय विभाग कामाला लागलं आणि सोमवारी रात्री 2 LED बोटींवर कारवाई करण्यात आली.
दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात हत्तींकडून नुकसानीचं सत्र सुरूच आहे. हत्तींचा बंदोबस्त करा अशी वारंवार मागणी करूनही वनविभाग दखल घेत नसल्यानं तालुक्यातील सरपंच संघटना आक्रमक झाली आहे. तातडीने कर्नाटक येथील खानापूर धर्तीवर हत्ती पकड मोहीम राबवावी अशी मागणी वनक्षेत्रपाल दोडामार्ग यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.
कर्नाटक येथील खानापूर भागात जी हत्ती पकड मोहीम राबवली आणि यशस्वीपणे पूर्ण झाली ती मोहीम कशी राबवली, मग दोडामार्ग तालुक्यात का नाही, याबाबत 15 दिवसात माहिती द्या अशी मागणी सरपंच संघटनेनं वन विभागाकडे केली आहे. यावेळी सरपंच संघटना जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, तेजस देसाई, संतोष मोर्ये, समीर देसाई, अनिल शेटकर, बळीराम शेटिये, संजना धुमास्कर आदी उपस्थित होते.
गेली अनेक वर्ष हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी ग्रामस्थ तसेच सरपंच सेवा संघाची मागणी आम्ही लावून धरलेली होती, मात्र कुठल्याही प्रकारची उपाययोजना या ठिकाणी झालेली नाही. कर्नाटकमध्ये या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवून ती यशस्वी मोहीम झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याचकरून प्राधान्याने दोडामार्गमध्ये जे हत्तींचा वावर आहे यावर शासनाने पकड मोहीम राबवण्यासंदर्भात चुकीच्या पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली होती, परंतु आज कर्नाटकमध्ये खानापूर या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवून त्या ठिकाणी हत्तीवर प्रतिबंध केलेला आहे आणि ते यशस्वीसुद्धा झालेलं आहे. आपल्याला शासनाकडून माहिती देण्यात येते की अशा प्रकारची पकड मोहीम आपण राबवू शकत नाही, त्यामध्ये याचिका दाखल झालेल्या आहेत. कुठल्याही प्रकारची मान्यता त्याला नाही. परंतु आपला कर्नाटकमध्ये असलेला खानापूरसुद्धा हे सुद्धा आपल्या भारत देशामध्ये येतं आणि असे त्या ठिकाणी जर राबवू शकतात, केंद्र शासनामार्फत जर त्या ठिकाणी ती मोहीम राबवू शकतात तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये का नाही, प्राधान्याने दोडामार्ग तालुक्यामध्ये ती का राबवली जात नाही, याचं उत्तर आम्ही ह्याच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे मागत आहोत. फॉरेस्ट डिपार्टमेंटने येत्या 15 दिवसामध्ये या सर्व गोष्टींची माहिती या आपल्या दोडामार्ग तालुक्यातील सरपंचांना आणि प्राधान्याने शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज या ठिकाणी वनक्षेत्रपाल दोडामार्ग यांना दिलेलं आहे. त्यांनी येत्या 15 दिवसामध्ये ही माहिती आम्हाला उपलब्ध करून द्यावी आणि पकड मोहीम राबवण्यासंदर्भात योग्य ती उपाययोजना करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केलेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये आज सुदैवाने केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा एकाच पक्षाचं सरकार, भाजपचं सरकार आहे आणि त्या सरकारने या ठिकाणी यशस्वी मोहीम ही राबवून या ठिकाणी शेतकऱ्यांचं होणारं नुकसान, त्यांचे होणारे हाल, त्यांची होणारी जी फरफट आहे ही थांबवावी अशी मी या ठिकाणी त्यांना निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे.
गेली अनेक वर्षे दोडामार्ग तालुक्याला भेडसावणारं प्रामुख्याने जी समस्या आहे ती हत्ती समस्या आहे. आणि आमचे जे शेतकरी आहेत, येथील दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी आहेत, विशेषतः आम्ही आमचा हेवाळे, बांबर्डे, घाटिवडे, मोर्ले, केर या भागामध्ये हत्तीचा जो प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणात इथे आढळून येतो. आणि आमच्या शेतकऱ्यांनी अनेक इथे आपल्या वन विभागाच्या समोर असतील किंवा सावंतवाडी वन विभागाच्या समोर अनेक आंदोलने केली, पण त्या आंदोलनातून आजपर्यंत कोणतीही गोष्ट या साध्य झालेली नाही. तर आमची अशी मागणी आहे, शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की गेल्या काही दिवसापासून आपल्या इकडच्या वृत्तपत्रामध्ये खानापूरमध्ये जी हत्ती पकड मोहीम जी राबवलेली आहे त्या हत्ती पकड मोहीम आमच्याकडे पण इथे राबवावी असं आमच्या शेतकऱ्यांचं एक म्हणणं आहे. आणि केंद्र सरकारचं किंवा आमचे जे इकडचे जे फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत ते आम्हाला सांगतायत की बाबा हत्ती पकड मोहीम वरून केंद्रातून त्याला कुठेतरी निर्बंध आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे हत्ती पकड मोहीम होऊ शकत नाही. काहीतरी चुकीची माहिती देऊन आमचे हे अधिकारी इथे टाळटाळ करत आहेत. तर येथील आमचे जे आमदार आहेत, आमचे खासदार आहेत, या आमदारांनी, सत्तेतले आमदार आहेत, सत्तेतले खासदार आहेत, यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशी आमची शेतकऱ्यांची भावना आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.
आचरण येथे श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवानिमित्त मंदिरात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी 22 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या शिबिरात 57 वर्षीय आरोग्य सेविकेनं रक्तदान केलं.
आचरण येथील श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवानिमित्त मंदिरात खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अनेक महिलांनी खेळ पैठणीचा या कार्यक्रमात सहभागी होत आनंद लुटला. जिल्हा बँकेचे संचालक दिलीप रावराणे यांनी ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेतील प्रथम 3 क्रमांकांच्या विजेत्यांना मंत्री नितेश राणेंच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
तळ्यात या. मी बोललो होतो उद्घाटन याच करणार. या.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाची जत्रोत्सव असलेल्या श्री आचरण येथील रासाई देवीचा हा जत्रोत्सव सकाळपासून प्रारंभ झालेला आहे. अगदी मोठ्या उत्साहात या जत्रोत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक आहेत ते अगदी जिल्हाभरातून महाराष्ट्रातून आलेले आहेत आणि वेगवेगळे कार्यक्रम या जत्रोत्सवानिमित्त आयोजित केलेले होते. आपण सकाळीच बघितलं तर धार्मिक उत्सवाने या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. त्यानंतर दुपारी रक्तदान शिबिर झालं. त्यानंतर खास महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमाचे प्रायोजक होते ते सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक दिलीप रावराणे. रावराणे साहेब, काय सांगाल, गेले कित्येक वर्ष आपण ही स्पर्धा महिलांसाठी आयोजित करताय, एकंदरीत कसा माहोल असतो या जत्रोत्सवानिमित्त आणि कसं नियोजन केलं जातं?
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा खेळ पैठणीचा हा खेळ आम्ही या ठिकाणी सादर केला. याच्यामागचा मूळ उद्देश आमचा हा होता की बाबा परिसरातल्या जेवढ्या महिला आहेत, गावातल्या पंचक्रोशीतल्या ज्या महिला आहेत त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ निर्माण व्हावं, हा त्याच्यामागचा उद्देश होता. आणि प्रत्येक महिलांच्या अंगामध्ये असणारे जे कलागुण आहे त्यांना कुठेतरी वाव मिळावा, ह्या दृष्टिकोनातूनच आपण हा खेळ पैठणीचा या ठिकाणी सादर केला.
एकीकडे जत्रोत्सवाचा माहोल आहे आणि हा खेळ होतोय आणि त्याबद्दलचं कसं नियोजन केलं आहे तुम्ही, ते कसं या उत्सवात पार पाडता?
सकाळी सकाळी आपण म्हणजे रासाईची पारंपरिक जी जत्रोत्सवाची सुरुवात होतो की महापूजाच्या नंतर महाप्रसाद, त्याच्यानंतर आपण ढोलवाद्य ही विविध प्रकारचे जे कार्यक्रम आहेत या ठिकाणी आयोजित केले गेले आणि त्यातलाच हा एक भाग खेळ पैठणीचा. आणि त्याच्यासाठी गावातील सर्वच आमचे एक उत्सव समिती जी आहे त्या उत्सव समितीने याच्यात बरंचसं उत्सव समितीचं जास्त याच्यामध्ये योगदान आहे. आणि आमच्या मीटिंगमध्ये जे म्हणजे कार्यक्रम ज्या पद्धतीने आम्ही घेतो त्या कार्यक्रमामध्ये आपण ठरल्याप्रमाणे की दरवर्षी कुठले नाविन्य गेम घ्यायचे, कुठले खेळ घ्यायचे, कुठल्या खेळांना प्राधान्य द्यायचं आणि त्यातलाच हा एक भाग आम्ही प्रयत्न केला आहे. पण याचं सातत्य राहावं, पुढच्या वर्षीसुद्धा आम्हाला याच्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने बदल करायचा की जास्तीत जास्त महिला यामध्ये भाग घेतील आणि त्यांच्यामध्ये असणारे जे कलागुण आहेत त्यांचं या ठिकाणी प्रदर्शन होईल. याच्यासाठी आम्ही पुढच्या वर्षीसुद्धा वेगळ्या प्रकारे आमचं पुढच्या वर्षीचं
नियोजन.
नियोजन ठरलेलं आहे आणि त्या हिशोबाने आम्ही त्याचं नियोजन करणार आहोत.
आपण साहेब बघितली तर आता ही यात्रा जिल्हाभरात नावारूपास येते, कसं याचं पुढील वर्षी नियोजन असणार आहे आणि काय जत्रोत्सवानिमित्त आणि वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणार आहे?
खरं पाहिलं तर जिल्ह्यातल्या ज्या तीन मोठ्या यात्रा होतात, एक भराडी देवीची यात्रा आणि दुसरी आपली कुणकेश्वर आणि 3 नंबर येतो तो आपल्या यात्रेचा येतो. सन्माननीय या भागाचे आमदार विद्यमान कॅबिनेट मंत्री जे आहेत त्यांच्याशी आमची यावरती चर्चा झालेली आहे. आम्ही त्यांच्यासमोर विषय ठेवलेला आहे की साहेब, भराडी देवीची अंगणवाडीची यात्रा ज्या पद्धतीने राणेसाहेबांनी नावारूपाला आणली आणि सात समुद्रापलीकडे नेली, त्याच पद्धतीने ह्या तालुक्यातली ही यात्रा एकमेव यात्रा आहे आणि जिल्ह्यातली 3 नंबरची यात्रा आहे, हिचंसुद्धा नाव मोठ्या प्रमाणात व्हावं त्याच्यासाठी आम्ही सन्माननीय नितेश साहेबांच्या समोर आमचे विषय ठेवलेले आहेत आणि ते सुद्धा मला वाटतं आज कार्यक्रमाच्या यावेळी इथे उपस्थित राहून पुढच्या वर्षीचं नियोजन कसं असावं, या ठिकाणी जास्तीत जास्त भाविक कसे यावेत आणि पर्यटनदृष्ट्या हे गाव विकसित कसं व्हावं त्याच्यासाठी साहेबांसमोर आम्ही मागणी केलेली आहे. साहेब आज या ठिकाणी त्याच्यावरती वाच्यता करतील किंवा चर्चा करतील असं मला वाटतंय.
धन्यवाद रावराणेजी. हे होते दिलीप रावराणे. गेले अनेक वर्ष गावाच्या विकासासाठी आणि या मंदिरच्या जत्रोत्सवासाठी या ठिकाणी कमिटीसोबत काम करत आहे. त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की पुढील वर्षी यापेक्षा आणि मोठ्या उत्साहात ही जत्रोत्सव हा साजरा होणार आहे. कॅमेरामॅन साहिलसह मी श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi.
Athayu hospital कोल्हापूरच्या वतीने आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला मोठ्या प्रमाणात रुग्ण तपासणीसाठी आले होते. अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर व उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं सावंतवाडी येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. या शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महात्मा फुले जीवनदायी जन आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांची तपासणी करून या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू मसूरकर, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक doctor Girish Chougule, general surgeon स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर येवाळे तसंच या कार्यक्रमाला अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर सुदेश मुळीक, डॉक्टर रघुनाथ नाईक, मार्केटिंगचे मदन गोरे तसंच विवेक चव्हाण, वैभव काटकर, अथायू हॉस्पिटलचे PRO Kiran Patil, Rohit Kurne, Gaurav Apte, हॉस्पिटलचे सारथी संदीप पाटील आदी कर्मचारी तसंच सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते रवी जाधव, रुपा मोत्राळे, ओमकार पडते, संजय तानावडे तसंच उपजिल्हा रुग्णालयाचे आरोग्य कर्मचारी, परिचारिका, रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक या महाआरोग्य शिबिराला उपस्थित होते.
नमस्कार, मी मदन गोरे. मी अथायू हॉस्पिटल कोल्हापूर इथे मार्केटिंग मॅनेजर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील विविध ठिकाणी आपण आरोग्य शिबिर आयोजित केले आहेत. त्यामध्ये काल कणकवलीमध्ये महाआरोग्य शिबिर झालं. त्यामध्ये जवळजवळ 30 लोकांना पुढील उपचारासाठी आम्ही कोल्हापूरला घेऊन जात आहे. आज सावंतवाडीमध्ये जवळजवळ 250 ते 300 पेशंटनी या शिबिराचा लाभ घेत आहेत. यामध्ये किमान 30 ते 40 पेशंटना पुढील उपचारासाठी आम्ही कोल्हापूरला घेऊन जात आहोत. तर उद्याच्याला शिरोडामध्ये, म्हणजे 15 तारखेला शिरोडामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. यामध्ये बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या आरोग्याच्या शिबिरासाठी ते बरेच लोक इथे आलेले आहेत. तर पुढील उपचारासाठी आम्ही पेशंटना मोफत बसची सुविधाही तिथे उपलब्ध केली आहे. तर जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करत आहे.
आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये महाआरोग्य शिबिर मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 इथे संपन्न झालं. त्यामध्ये अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर, गोकुळ शिरगाव रोड, विमानतळ शेजारी हे हॉस्पिटल आहे. 150 बेडचं आहे आणि त्यामध्ये खाजगी रुग्णालय आहे आणि त्यामध्येही गेले 7-8 वर्ष आम्ही साधारणपणे सबंध जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही आरोग्य योजना तपासणी करून, आरोग्य रुग्ण तपासणी करून मोफत बस सेवा ह्या रुग्णालयातर्फे आपल्या अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे ठेवली आहे. त्याच्यामध्ये शस्त्रक्रिया मोफत आहे, त्याच्यामध्ये औषधं मोफत आहे, जेवण रुग्णांना मोफत आहे. अशा प्रकारची सुविधा ह्या रुग्णालयामार्फत होते, कोल्हापूर अथायू हॉस्पिटल मार्फत होते. साधारणपणे 2013मध्ये आम्ही ही महाराष्ट्रामध्ये योजना पृथ्वीराज चव्हाण साहेबांकडनं मंजूर केली. राजवाड्यात त्यांचे पाहुणे होते, नातेवाईक होते, राजमातांचे जवळचे नातेवाईक पृथ्वीराज चव्हाण, त्यावेळी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. त्यावेळी योजना 8 जिल्ह्यांना होती, 28 जिल्ह्याला माझ्यामुळे मी त्यांना निवेदन दिलं आणि मी ती स्वतः मंजूर करून घेतली. मला एक समाधान वाटतं, मी आरोग्य क्षेत्रात काम करतो गेले 24 वर्ष आणि त्यामध्ये ही योजना मंजूर झाली. गोरगरिबांना न्याय मिळाला, गोरगरिबांना साधारणपणे चांगल्या प्रकारे सेवा मिळाली, चांगले चांगले ऑपरेशन होतात, हृदयविकार होतात, एन्जिओप्लास्टी होते, बायपास सर्जरी होते, वॉल बसवणे होते. आज पेशंट आज बघितलं तर प्रोस्टेटचा साधारणपणे आजार असतो, ते साधारणपणे मोफत होतात. त्या मूतखडा होतो साधारणपणे, त्याच्यानंतर तुम्हाला साधारण मेंदूचा आजार होतो, मणक्याचा आजार होतो, असे वेगवेगळे आजार त्याच्यामुळे व्हेरिकोज व्हेन्स पायाला जे होतात, पायाला जे होतात, जे वेदना होतात, ती सुद्धा ऑपरेशन, तुमच्या सगळ्या हाडांची शस्त्रक्रिया असतात, ती सुद्धा मोफत आहे आणि ही खाजगी रुग्णालयात दिलेली आहे. आणि त्यामुळे आपल्याला अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं कोल्हापूरच्या रुग्णालयाचं आम्हाला चांगली सेवा मिळतात. हजारो रुग्ण ह्या जिल्ह्यातले मी या रुग्णालय त्या कोल्हापूरला पाठवले, मलाच माहिती नाही किती रुग्ण पाठवले. आणि मी ज्यावेळी रुग्ण पाठवतो त्यावेळी मी पक्ष बघत नाही, जात बघत नाही, गरीब बघत नाही, श्रीमंत बघत नाही, रस्त्यावरचा भिकारी मला फोन लावतो आणि त्याला मी सेवा देतो. सर्व पक्षातल्या व्यक्तींनी, सर्व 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 नागरिकांनी आज जे सामाजिक बांधिलकीचे सर्व कार्यकर्ते आहेत सर्वांनी एकत्र या, आपल्या मंदिर म्हणून हॉस्पिटलमध्ये काम करा, कुठल्या मतभेद करू नका, कुठले वाद विवाद करू नका, कुठले एकामेकावरती आरोप करू नका राजकीय माणसांनी सुद्धा, आणि सर्वांनी एकत्र येऊन गोरगरिबांसाठी आपण काम करूया. एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध जत्रोत्सवांपैकी एक असलेली आचिर्णे गावच्या श्री रासाई देवीची जत्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. या जत्रोत्सवाचं काटेकोरपणे नियोजन करण्यात आलं होतं. पुढच्या वर्षी देखील भव्य दिव्य जत्रोत्सव साजरा केला जाणार असं देवस्थान उपसमितीचे अध्यक्ष गिरीधर रावराणे यांनी सांगितलं. पाहूयात.
आचिर्णे गावच्या श्री रासाई देवीचा जो जत्रोत्सव आहे तो जिल्ह्यासह महाराष्ट्रात पसरलेला आहे. याची ख्याती जी आहे ती सर्वदूर पसरलेली आहे आणि या देवस्थान समितीचे अध्यक्ष गिरीधर रावराणे आणि संपूर्ण जी समिती आहे, गावकरी आहेत, मानकरी आहेत, हे अगदी योग्य नियोजन करतात आणि गेले वर्षभर या जत्रोत्सवाची जी नियोजन केलं जात आहे. त्या त्या नियोजनाची जी आपण आज बघितलं तर त्याचं प्रत्यक्षात जे रूप आहे ते सकाळपासून आपण बघितलं की हजारो भाविक आहेत ते आज दर्शनासाठी देवीचे आलेले आहेत आणि याचं कशा पद्धतीने जे नियोजन केलं जातं हे थेट आपण या समितीचे अध्यक्ष आहेत गिरीधर रावराणे यांच्याकडून जाणून घेण्यात. रावराणे साहेब, गेले अनेक वर्ष आपण या समितीचे अध्यक्षपद भूषवता, अगदी काटेकोरपणे नियोजन केलं जातं या जत्रोत्सवाचं. मोठ्या प्रमाणात भाविक या जत्रोत्सवाला येत आहेत. कशा पद्धतीने हे नियोजन केलं जातं आणि कशा पद्धतीने हा उत्सव साजरा होतो?
याचं श्रेय हे आमची कमिटी, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील सर्व प्रतिष्ठित जे आहेत ते सगळे सगळे आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. इथं आमच्या इथे कुठल्याही प्रकारचा आम्ही म्हणजे राजकारण हा आणतच नाही देवस्थानमध्ये. त्यामुळे आम्हाला कधी असा वेळच आली नाही की बाबा नियोजनामध्ये कमी, कशामध्ये पण कमी पडत नाही. सगळ्यांचे सहकार्य एवढं मोलाचं असतं, त्याच्यामुळे मी या 10 वर्ष ही जत्रा करू शकलो.
आज सकाळपासून जत्रोत्सवाला सुरुवात झाली, अंदाजे किती भाविक येऊन गेले?
आत्तापर्यंत माझ्या मते 10 ते 10 हजाराच्या वर तरी आमच्या हिच्यावरनं अंदाज होतो, पावती पुस्तकावरनं आणि त्या पत्रावळीवरनं जवळ 3,500 ते 4,000, 4,500च्या वरती लोक महाप्रसाद घेतला.
कशी जत्रोत्सवाची एकूण रूपरेषा होती, कसा प्रारंभ, केव्हा प्रारंभ झाला?
प्रारंभ आता आम्ही तर काय आता 30-40 वर्ष आम्ही बघतो, आमच्या गावात कधी जत्रेबद्दल भांडणं हा विषय नाहीच. सगळे सामोपचाराने आणि सगळ्यांनी दिलखुलासपणे काम करतात, त्या विषय हा नाहीच आमच्या इथे. वादावादीचा विषय कधीच झालेला नाही आणि ह्याच्या पुढे पण होणार नाही.
तुम्ही गेली 10 वर्ष या समितीचे अध्यक्ष म्हणून काम करतात, तुमचा एक काय अनुभव, तुम्हाला आलेली देवीची प्रचिती, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आमची रासाई म्हणजे राशीवरची देवी, त्यामुळे इथं कोणाला काय कमीच पडत नाही. आणि आम्ही कुठला आता आमचे कोरोना सांगायचं म्हणजे एक जोक की 2020मध्ये कोरोना होता, परंतु आम्हाला कलेक्टरने पण परमिशन दिलं आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटी कोल्हापूरने पण दिलं. त्यावेळी पण आम्हाला जेवढी रक्कम, जेवढं देणगी जमायची होती तेवढीच देणगी जमली, हे कमी तसं 2021मध्ये पण बंधन आणलं होतं, त्यावेळी पण आम्हाला कलेक्टरने परमिशन दिलं आणि त्यावेळी पण जत्रा चांगल्या प्रकारे झाली. म्हणजे एवढीच लोकं जमली, कमी लोकं पडलेली नाही.
तालुक्यातली ही जत्रा आता जिल्हाभरात प्रसिद्ध होते, त्याबद्दल काय सांगाल?
होय, ते देवीची कृपा, आमची मेहनत, लोकांचं सहकार्य, पंचक्रोशीतलं लोक आदराने येतात, त्यामुळे सगळं श्रेय लोकांवरती जातं ना. आम्ही इथं मेहनत करून काय लोकं आली पाहिजेत, लोकं सगळे येतात म्हणून जत्रेची प्रसिद्धी वाढली.
पुढच्या वर्षीचं कसं नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने आणि हा उत्सव साजरा होतो?
नाही नाही, आम्ही काय चुका आमच्या झाल्या असेल तर त्या सुधारणा, पण तशा शक्यतो काय चुका वाटत नाही आणि कोणी सुचवलं तर आम्ही त्याचं पालन करू.
धन्यवाद रावराणे.
गेली 10 वर्ष या समितीचे अध्यक्षपद भूषवत असताना अगदी काटेकोरपणे काम केलेलं आहे आणि त्याचं सर्व श्रेय त्यांनी गावकऱ्यांना, समितीतील सदस्यांना आणि सर्व भक्तजनांना दिलेलं आहे. आणि सर्वांच्या एकोप्याने हा उत्सव आम्ही साजरा केला जातो आणि याचं सर्व देवीचे आशीर्वाद आमच्या सर्व लोकांच्या पाठीशी असल्यामुळे हा उत्सव सर्वत्र आनंदात आणि सुखात साजरा होतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिलसह मी श्रीधर साळुंके, वैभववाडी.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
मंत्री नितेश राणेंच्या दौऱ्याचा तात्काळ इफेक्ट, मत्स्य व्यवसाय विभाग अलर्ट मोडवर. खानापूरच्या धर्तीवर हत्ती पकड मोहीम राबवा, दोडामार्गमधील सरपंच एकवटले. आणि अतायू हॉस्पिटलच्या आरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.